भगवान महादेवाचे अत्यंत महत्वाचे लाभदायक उपाय नंबर एक शुपुराणात गहू आणि जव हे भगवान शंकराच्या पूजेसाठी अत्यंत शुभ आणि महत्वाचे मानले गेले आहेत शिवलिंगावर जव मिश्रित पाणी अर्पण केल्याने धनप्राप्ती होते पितरही प्रसन्न होतात महाशिवरात्रीच्या दिवशी गौ दान केल्याने कुळात वाढ होते असे मानले जाते की कवापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकराला प्रिय आहेत भगवान शंकराला पिठाचे लाडू अर्पण केल्याने तुमच्या घरात सुख नांदते नंबर दोन, आपले एखादे काम खूप दिवसापासून होत नसेल तर शुमहापुराणात सांगण्यात येते की कोणत्याही नवमीला आवळ्याच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून हातात जो लाल आपण धाका बांधतो तो धागा घेवा तुपाचा दिवा लावून आवळ्याच्या वृक्षाच्या पाच प्रदक्षिणा कराव्या प्रदक्षिणा करून झाल्यावर त्या धाग्याला तिथेच ठेवावे थोडासा धागा घेऊन आपली कामना करून एखाद्या फांदीला बांधावे दुसऱ्या दिवशी दशमी तिथीला वापीस जाऊन आवळ्याच्या झाडाखाली जा तुपाचा दिवा लावावा जो धागा आपण फांदीला बांधलेला आहे तो धागा सोडून आणावा आणि आपल्या हातात बांधून आपल्या कामासाठी जावे आपल्याला सफलता प्राप्त होईल स्कंदपुराणामध्ये आवळ्याच्या वृक्षाचे खूप महत्त्व सांगितलेले आहेत नंबर तीन पैशाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी सोमवारपासून हा उपाय करा संध्याकाळी भगवान शिवाच्या मंदिरात जा तिथल्या शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा लावा मनातील इच्छा सांगा एका सोमवारपासून हा उपाय अखंड एक्केचाळीस सोमवार करावा लागतो तुमचे आर्थिक संकटे दूर हो करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो जर महिलांनी हा उपाय करायचा करा झाल्यास तसेच त्यांना मासिक पाळी येत असेल तर पाच दिवसांनी हा उपाय करा नंबर चार शिवपुराणात अखंड अक्षदाचा उपयोग शिवाच्या उपासनेत करावा असे सांगितले आहेत म्हणजेच तांदूळ तुटलेला नसून तो अख्खा असावा देवाच्या पूजेत अखंड तांदूळ अर्पण केल्याने महालक्ष्मीची प्राप्ती होते चांगले परिणाम मिळवण्यासाठी शिवलिंगावर कापड टाकून त्यावर तांदूळ अर्पण करावे असे केल्याने तुम्हाला लवकर चांगले परिणाम मिळतात दोषात हा उपाय फायदेशीर आहेत नंबर पाच शिवपुराणात गहू आणि जव हे भगवान शंकराच्या पूजेसाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे मानले गेले आहेत शिवलिंगावर जव मिश्रित पाणी अर्पण केल्याने धनप्राप्ती होते पितरही प्रसन्न होतात शिवरात्रीच्या दिवशी गौदान केल्याने कुळात वाढ होते असे मानले जाते की गवापासून बनवलेले पदार्थ भगवान भो भोलेनाथांना प्रिय आहेत भगवान शंकराला पिठाचे लाडू अर्पण केल्याने तुमच्या घरात सुख नांदते नंबर सहा असे मानले जाते की रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचा अंधार दूर होतो दररोज रात्रीच्या पूर्वधात शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने तुमच्या घरातील अंधार दूर होतो देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करते असे केल्याने कुबेर देवताही तुमच्यावर प्रसन्न होतात नंबर सात सोमवारी संध्याकाळी एक तुपाचा दिवा तयार करा आणि त्यात एक लवंग जोडी टाका आता महादेवाच्या कोणत्याही मंत्राने आराधना करा आणि महादेवाला आर्थिक संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करा हा उपाय कोणत्याही सुमारपासून आरंभ करून अकरा सुमार नियमितपणे करावा प्रत्येकरित्या उपाय अंमलात आणल्यास आर्थिक संकट निश्चितच दूर होईल नंतर महादेवावर गंगाजळ चढावे आणि दिवा लावताना इतर कोणतेही शिवमंत्र येत नसेल तरी केवळ ओम नम शिवाय उच्चारण करणे देखील प्रभावशाली ठरेल नंबर आठ जीवनात कितीही मोठे आव्हान असो किंवा स्पर्धा असो भगवान शिवाची आराधना केल्याने माणसाला त्यात नक्कीच विजय मिळतो भगवान शिव आपल्या भक्तांना प्रत्येक क्षेत्रात विजय मिळवून देतात नंबर नऊ भगवान शिव हे कल्याणकारी देवता मानले जातात ज्यांच्या आध्यात्मिक अभ्यासाने व्यक्तीला नशीब आणि आरोग्य मिळते शिवाच्या साधकाला कोणत्याही प्रकारचा रोग किंवा दुःख होत नाही नंबर दहा असे मानले जाते की जर एखाद्या स्त्रीने संतान किंवा पुत्रप्राप्तीच्या इच्छेने भगवान शिवाची पूजा केली तर भगवान शिव तिची इच्छा लवकरच पूर्ण करतात नंबर अकरा भगवान शिव हा शक्तीचा समूह मानला जातो ज्यांच्या साधना पूजनाने साधकाला अपार धैर्य शक्ती आणि ऊर्जा मिळते शुभक्तांचे शरीर सदैव निरोगी व तेजस्वी राहते नंबर बारा भगवान शिवाची आराधना करणाऱ्याला कोणत्याही प्रकारचा शत्रूचे वय नसते शिवाची आराधना केल्याने माणूस शत्रूवर विजय मिळवण्यात यशस्वी होतो नंबर तेरा भगवान शिवाची पूजा करताना ह्या गोष्टी लक्षात ठेवा गंगेच्या पाण्याने सर्व इच्छा पूर्ण होतील जर तुमच्याकडे शिव उपासनेशी संबंधित कोणत्याही साहित्य नसेल तर तुम्ही शिवलिंगावर गंगाजल अर्पण करून त्यांची कृपा मिळवू शकता सोमवारी शिवाला गंगाजल अर्पण केल्याने जीवनाशी संबंधित सर्व दोष दूर होतात आणि इच्छा पूर्ण होतात जर तुम्ही कोणत्याही आजाराने ग्रस्त असाल आणि तुम्हाला भगवान शिव यांच्याकडून उत्तम आरोग्याचे आशीर्वाद मिळवायचे असतील तर तुम्ही गंगाजलमध्ये थोडे कच्चे दूध मिसळून भगवान शिवाचा जलाभिषेक करावा हा उपाय केल्यास तुम्हाला लवकरच आरोग्य लाभ मिळतील तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुभ्यम